वृषिक राशी नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात घडणार पाच चमत्कार कर्मचा शेवटचा अध्याय वृशिक राशी प्रवास कधीच सोपा नसतो या राशीच्या जीवनात जितकी खोली असते तितक्याच खोलवर त्यांना परीक्षाही दिल्या जातात मागील काही महिने तर जणू तुमची सहनशक्ती मानसिक ताकद आणि भावनिक स्थैर्य यांची अग्निपरीक्षा घेण्यासाठी तयार झाली होते कधी नको त्या लोकांकडून झालेला विश्वासघात कधी घरातील ताणतणाव कधी अचानक आलेले आर्थिक संकट कधी मानाचा पूर्ण कोलमडलेला आत्मविश्वास प्रत्येक पायरीवर एखाद्या अदृश्य शक्तीने तुम्हाला वारंवार तपासल जणू काही तुमच्या भूतकाळातील कर्माने तुमचे आयुष्य भट्ट करून ठेवलं होतं आणि सुटण्याची काही वाट देत नव्हतं आणि याच अवस्थेत आता प्रवेश होत आहे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्याचा जो केवळ साधा आठवडा नाही तर जणू तुमच्या आयुष्यातील एक मोठा अध्याय संपवणार देवी काळ आहे तिथी अशी वळते की जी वर्षानुवर्षे तुम्हाला मागे खेचत होती तरी ऊर्जा आता तुटून पडते शनीची कठोरछाया कमी होत जाते आणि सूर्य मंगळ गुरु हे तुमच्या जीवनात नवा प्रकाश आणण्यासाठी सज्ज होतात जणू ब्रह्मांड स्वतःच्या हातात लेखणी घेऊन स्वतःच्या नशिबाचा पुढील अध्याय पुन्हा लिहायला बसले आहे हा आठवडा आजचा खास आ आहे कारण ऋषिक राशीसाठी हा काळ कर्माचा शेवटचा अध्याय बंद करणारा आहे जे पूर्ण व्हायचा होता ते पूर्ण होतं जे सोडून द्यायचं होतं ते दूर जातं जे गरजेचं होतं ते दार जी ऊर्जा तुम्हाला आवडत होती ती साप होते आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रथम हलके स्वच्छ स्पष्ट आणि शक्तिशाली वाटू लागतात हा लेख फक्त भविष्यात सांगता नाही तर ऋषिक राशीच्या आत्म्यात होणाऱ्या वाढ बदलांचा अनुभव सांगतो प्रत्येक चमत्कार तुमच्या जीवनात वेगळा दरवाजा उघडेल म्हणून हा लेख अर्धवट सोडू नका शेवटपर्यंत वाचा कारण शेवटच्या ओळीपर्यंत तुम्हाला जाणवेल की हा काळ तुमच्यासाठी नेमकं काय पाठवलं गेला आहे पहिला चमत्कार अनेक जन्माचे कर्म ऋण पूर्वस्थावर जाणार जीवनातील अडथळ्यांची भिंती कोसळणार रुचिक राशीच्या जीवनात मागील काही वर्षे जणू एका लांबलचक बागेद्याप्रमाणे गेली प्रकाश कमी मार्ग अस्पष्ट आणि प्रत्येक टप्प्यावर अडथळे हा भार तुमच्या भूतकाळातील काही कर्मांनी तयार केलेला होता काही निर्णय काही नाती काही तुटलेले प्रसंग काही आश्रू काही अपराधीपणाची भावना नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात ग्रहांची रचना पूर्णपणे बदलेल शनीचा दंडपारणा प्रभाव कमी होते गुरु तुमच्या कृ कर्माचे वजन हलके करते आणि सूर्य तुमच्या अंधारावर तेज पसरवतो या काळात खालील मोठे बदल घडू शकतात जुने संघर्ष अचानक संपतात जे लोक किंवा परिस्थिती तुम्हाला सतत ताण देत होते ते स्वतःहून दूर जातात वर्षानुवर्षे मनावर दडपून ठेवलेली अपराधी भावना अचानक विरगळते भूतकाळातील चुका मनोमन माफ केल्या जातात स्वतःवर असलेल्या ओझ हलक होतं आणि मनात स्वच्छता निर्माण होते हा काळ तुमच्यासाठी एक अदृश्य बंधनातून मुक्त होण्याचा आहे जे अध्याय बंद करणे ब्रह्मांडाला आवश्यक वाटले होते ते आता बंद केले जात आहेत ह्या चमत्कारी कृषिक राशीला पुढे नेणारा सर्वात महत्वाचा टप्पा ठरेल दुसरा चमत्कार तुटलेली नाती हरवलेला विश्वास सर्व काही पुन्हा जुळण्यास सुरुवात ऋषिक राशीचे नात्यावरचे प्रेम अतिशय खोल असते जे ज्याच्यावर विश्वास ठेवतात त्याच्यासाठी जीव ओततात म्हणून फसवणूक अंतर नकार अपमान किंवा गैरसमजते त्यांना आतून तोडून टाकतात या आठवड्यात तुम्हाला काही प्रचंड बदल दिसतील ज्या व्यक्तीशी बोलणे पूर्णपणे बंद केले होते त्यांच्याकडून अचानक संवाद येऊ शकतो तुमच्या मनातील गोंधळ दूर करणाऱ्या गोष्टी समोर येतात गैरसमज मिळतात कुटुंबातील ताणतणाव घरातील कलह हे शांत होऊन लागतात प्रेमसंबंधामध्ये स्थैर्य दिसते जोडीदारांची समज वाढते ऋषिक राशीसाठी हा काळ हृदयाला दिलासा देणार आहे तुमच्याकडून जाऊन गेलेले प्रेम परत येऊ शकतं तेथे तुम्हाला अन्याय झाला होता तेथे सत्य तुमच्या बाजूने उभे राहतं तुम्हाला खऱ्या अर्थाने कोण तुमचा आहे आणि कोण नाही यांची दैवी ओळखली होती ही पुनर्बांधणी फक्त नात्याची नाही तर तुमच्या मनातही तुटलेला विश्वासाची आहे तिसरा चमत्कार आर्थिक क्षेत्रात अचानक ऊर्जावान वादळ भाग्यांचे दार ओ जोरात उघडणार वृषिक राशीच्या आर्थिक जीवनातील मागील काही महिन्यात खूप चढ उतार झाले कधी पैसे अडकले कधी मेहनतीचा योग्य मोबदला मिळाला नाही कधी अचानक खर्च वाढले पण आता ग्रहस्थिती तुमच्याच बाजूने पूर्णपणे उभी राहते अडकलेली रक्कम अचानक मिळते नोकरीत अपेक्षापेक्षा मोठी संधी मिळते उच्च पदस्थ व्यक्ती तुमची दखल घेते व्यावसायिकांना नवीन करार मोठे व्यवहार किंवा अचानक वाढू मिळू शकते ज्यांचे प्रमोशन थांबले होते त्यांना त्याबाबतच सकारात्मक संकेत मिळतात एक खास गोष्ट म्हणजे या काळात मिळणारी आर्थिक गती ही अल्पकालीन नसते ही स्थिर मजबूत दीर्घकाळ टिकणारी असते वृशिक राशी आतून बदलले आणि हा बदल, बदल पैशाच्या रूपात संधीच्या रूपात बाहेर दिसू लागतो जणू काही ब्रह्मांड म्हणत आहे आता तू दिले ते सर्व परत घेण्याची वेळ आली आहे चौथा चमत्कार शत्रु विरोधक निष्प्रभ संरक्षणाचे सा, अदृश्य कवच सक्रिय वृश्चिक राशीच्या जीवनात नेहमीच असे लोक असतात जे तुमची प्रगती पाहू शकत नाहीत काही लोक मस्तरामुळे तर काही कारणाशिवाय तुमच्या विरुद्ध बोलली लावत असतात तुमच्या मागे कट चालू असतो आणि तुम्हालाच त्याची जाणीव नसते या आठवड्यात मात्र परिस्थिती पूर्ण उलटते तुमच्या विरुद्ध बोलणारे स्वतः उघडे पडतात वाईट योजना उलट त्यांच्यावर कोसळतात तुमचे नाव खराब करण्याचा प्रयत्न करणारे लोक शांत होतात तुमची प्रतिमा उंचावते वृश्चिक राशीसोबत या काळात जणू एक अदृश्य कवच तयार होते हे कवच तुम्हाला नकारात्मक व्यक्तींनी कटकारस्थाना आणि दुष्ट सुरक्षित ठेवते ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यांनी मागे हटणे बाग पडते हा चमत्कार ऋषिक राशीला मानसिक शांतता आणि आत्मविश्वास देणार आहे पाचवा चमत्कार मानसिक भावनिक आणि आध्यात्मिक पुनर्जन्म आत्म्याला नवी शक्ती मिळणार वृषिक राशीचा सर्वात मोठा गुण म्हणजे राखेतून पुन्हा उभे राहणं हा आठवडा नेमका तसाच काहीतरी घडणार आहे तुमच्या मनात खालील प्रचंड बदल असतील मनातील जुनी वेदना हटते भविष्याबद्दल गोंधळ कमी होतो विचारामध्ये स्पष्टता येतो आध्यात्मिक जागृती सुरू होते प्रार्थना ध्यान जप यांचा प्रभाव वाढतो अंतर मनात एक अजब शांती निर्माण होते आरोग्यासाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे ताण कमी होतो झोप सुधारते मन प्रसन्न होतो शरीरातील ऊर्जा वाढते हा चमत्कार ऋषिक राशीला आतून पुनर्जन्म देतो तुम्ही विचार भावना आणि निर्णय या सर्व पातळ्यावर नवीन व्यक्ती बनत आहात ऋषिक राशीसाठी हा काळ फक्त एक आठवडा नाही तर ब्रह्मांडाचे नियोजन केलेली एक मोठी अंतर्गत यात्रा आहे तुमच्या आयुष्यात वर्षानुवर्षे साचत राहिलेल्या वेदना तुटलेली स्वप्ने अपयशाचे सावट स्वार्थी लोकांनी घेतलेले डोळ्यातले तेल घालून केलेले धोके या सर्वांचा आता शेवटचा अध्याय लिहिला जात आहे तुम्ही जे काही भोगले ते निर्थक नव्हतं तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्याने तुम्हाला तोडलं हे देखील शिक्षाच होती पण भविष्यासाठी आवश्यक होती ज्या अपयशाने तुम्हाला मागे ढकललं त्याच अपयशाने तुमच्या अंतकरणातील ताकद जागवली त्यांना लोकांनी कमी लेखलं त्यांच्याकडून तुमची खरी किंमत ओळखण्याची ताकद तुम्हाला मिळाली या सर्व अनुभवाने तुमच्याच एक प्रचंड ऊर्जा निर्माण केली आहे या ऊर्जेला आत्ता ग्रहांचा पाठिंबा मिळाल्याने ती बाहेर उमटण्याची वेळ आली आहे नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा तुम्हाला हा संदेश देऊन जातो तु। तुम्ही हरलात नाही तुम्हाला थांबवण्यात आलं होतं तुम्ही कमजोर नव्हता तुम्हाला शक्ती गोळा करायला सांगितलं होतं तुम्ही एकटे नव्हता तुमच्या संरक्षणासाठी देवी शक्ती तुमच्या मागे उभी होती तुम्ही कोसळला तर पुन्हा उभं राहण्याची क्षमता फक्त ऋषिक राशीतच असते आता जे पुढे येत आहे ते तुम्हाला आश्चर्यचकित करणारे आहे ज्या लोकांनी तुमची किंमत ओळखली नाही तेच आता तुमच्याकडे वळून पाहणार ज्या कामांना तुम्ही वर्षानुवर्ष हात लावू शकत नव्हता ते आता सहज पूर्ण होतील ज्या स्वप्नासाठी तुम्ही झटत होता ती स्वप्ने आता तुमच्याच हाताने पूर्ण होताना हा काळ तुम्हाला जुन्या जीवनातून बाहेर काढून नवीन जीवनाच्या द्वाराशी आणून उभा करतो जुना अध्यायी संपतोय आणि हा सेवट म्हणजेच नवीन सुरुवातीचा पहिला श्वास आहे ऋषिक राशीचा आत्मा आता नवीन प्रकाशात प्रवेश करत आहे एक प्रकाश जो तुमचा आहे तुमच्यासाठीच आहे आणि तुमच्या जवळचे उजळणार आहे या आठवड्यानंतर तुम्ही पूर्वीसारखे राहणार नाही तुम्ही बदलणार आहात आणि हा बदल मन आत्मा नशीब नाती आणि यश सर्व स्वतःवर दिसणार नाही हा काळ तुमचाच आहे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ माहिती आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ महाराज की जय